नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत ओल्या तुरीच्या दाण्याची आमटी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तुरीचे दाणे घेतलेले आहे. हे ओल्या तुरीचे दाणे आहे. त्यासाठी आपल्याला इथे कांदा, आलं लसूण, खोबरं आणि कोथिंबीर लागणार आहे. हे आपण सर्व भाजून घेणार आहोत. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये आपण तुरीचे दाणे हलकेसे भाजून घ्यायचे आहे. छान असे आपण हलकेसे भाजून घेऊया. छान असे आपले दाणे भाजले गेलेले आहे. आता आपण हे दाणे काढून घेऊया. दाणे काढून झालेले आहे. आता यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही सुकं खोबऱ्याचे काप किंवा किसून देखील इथे वापरू शकता. मी काप करून घेतलेले आहे. छान असं तांबूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. आपण कांदा खोबऱ्याचं वाटण करत आहोत, त्यासाठी आपण हे भाजून घेत आहोत. छान असं खोबरं तांबूस रंगावर भाजून झालेलं आहे. आपण हे काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण चिरलेला कांदा परतून घेणार आहोत. कांदा देखील आपल्याला छान लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. एक चमचाभर धने मी इथे घालत आहे. धन्यांमुळे भाजीला छान असा सुगंध येतो. छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले दाणे ओबडधोबड वाटून घ्यायचे आहे. खूप जास्त बारीक करायचे नाही. छान असे ओबडधोबड वाटून झालेले आहे. आपण काढून घेऊया. त्याच मिक्सरच्या भांड्यात कांदा आणि खोबरं यांचं वाटण करून घेऊया.
थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, यामुळे वाटण छान असं तयार होईल. आता त्याच कढईत मी 2-3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. यामध्ये आले लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. आले लसूण आपल्याला छान मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. छान असं आलं लसूण परतून झालेलं आहे. यामध्ये आपण सुके मसाले घालूया. इथे मी हळद, लाल तिखट आणि घरातील साठवणीचा मसाला घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या घरात जो मसाला खाल्ला जातो तो तुम्ही इथे वापरायचा आहे. फोडणीत थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे, यामुळे टेस्ट छान येते. आता आपण वाटण केलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. छान असं मिक्स करून घेऊया आणि मसाला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. छान असा आपण मसाला परतून घेऊया. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आपला मसाला छान परतून झालेला आहे. अजून 2-3 मिनिटे परतून घेऊया. आपला मसाला आता छान परतून झालेला आहे. मसाल्यातून तेल बाहेर यायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपण ओबडधोबड वाटून घेतलेले तुरीचे दाणे यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला गरम केलेलं पाणी घालायचं आहे. कुठल्याही भाजीमध्ये पाणी घालताना गरम पाणीच घालावे, म्हणजे भाजीला कट देखील छान येतो. पाणी घालून छान मिक्स करून घेऊया. भाजीला आत्ताच तवंग आलेला आहे. भाजी आपल्याला चांगली 10-12 मिनिटे मंद आचेवर उकळून घ्यायची आहे, म्हणजे भाजीची चव अजूनच वाढते. चवीपुरता मीठ घालून घ्यायचं आहे. थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून घेऊया. आता आपण भाजीला छान अशी उकळी आणायची आहे.
आणि 10-12 मिनिटे आपण मंद गॅसवर भाजी शिजवून घेऊया. ओल्या तुरीच्या दाण्याची आमटी खायला अगदी अप्रतिम लागते. तुम्ही ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. अप्रतिम अशी ही भाजी लागते. एकदा नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. सुंदर अशी आपली ओल्या तुरीच्या दाण्याची आमटी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि Kaveri's Kitchen Katha ला इन्स्टा आणि फेसबुकला देखील फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.